तुम्ही उन्हाळ्यात कुठलं प्रॉडक्ट ठेवू शकता किंवा कुठलं प्रॉडक्ट उन्हाळ्यात जास्त चालत असतं हे तुम्हालाही माहिती, मलाही माहिती. म्हणजे की स्पेशल कॉटन साडीचं कलेक्शन स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीत तुम्हाला याच ठिकाणी मिळणार आहे. पण आजचं कलेक्शन खूपच सुंदर असणार आहे, म्हणून मी तुम्हाला काहीतरी वेगळं कलेक्शन आणण्याचा आजचा व्हिडिओसाठी मी प्रयत्न केलेला आहे. तर चला आपण ते कलेक्शन बघूया की आजचं कलेक्शन कुठलं असणार आहे. म्हणजे उन्हाळ्यात चालणारं जास्त कलेक्शन म्हणजे की कपड्यांमध्ये जो आपण जास्त मोस्टली आपण यूज करत असतो कॉटन. कॉटनमध्ये जसं कुर्त्या असतात, तुम्हाला सांगू कॉटन साड्या असतात, तर कॉटनचं खूप बेस्ट कलेक्शन येऊन गेलं आहे अजमेरा फॅशनमध्ये. बऱ्याच लोकांना व्यवसाय करण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे, पण त्यांना नेमकं सुचत नाही की कलेक्शन कुठलं घ्यायचं आणि कलेक्शन ठेवल्यानंतर त्याला मार्जिन कसे आम्ही मिळू शकतो. म्हणजे बॅक साईडला तुम्ही म्हणत असाल, बरेच आमचे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती की बॅक साईडला सिल्क साड्यांचं कलेक्शन मध्ये तुम्ही कॉटन साड्या कशा दाखवतात. म्हणजे त्या काउंटरमध्ये खूप रश होता, तिथे गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही या काउंटरला आलेलो आहोत. कारण तुम्हाला बरेच लोक आमचे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की हे सिल्क साड्यांचं कलेक्शन असणार आहे. पण हे आपण बघणार आहोत कॉटन साड्यांचं. जसं तुम्ही फर्स्ट वालं कलेक्शन बघत आहात, अगदी सुंदर लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही जी साडी दाखवत आहे ना, ही तुम्हाला मिळणार आहे. जसं स्टार्टिंग प्राइस आहे 102 रुपयापासून कॉटन साडी स्टार्टिंग आहे. पण या साडीचा प्राइस ते नसणार आहे, कारण बरेच लोक स्क्रीनशॉट पाठवतात. तर स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर ते आमच्या ऑनलाईनच्या टीम सोबत डिस्कस करत असतात. म्हणून तुम्हाला सांगते, जर तुम्हाला पर्टिक्युलर या साडीचा प्राइस माहिती करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, ऑनलाईनच्या टीम सोबत कनेक्ट होऊन तुम्ही सगळे डिटेल्स त्यांना विचारू शकता. दुसरं कलेक्शन तुम्हाला दाखवते, हे बघू शकता, थोडंसं अगदी वेगळं आहे, छोट्या लेस कॉम्बिनेशन मध्ये आहे आणि छोट्या फुलांसोबत. म्हणजे की म्हाताऱ्या लोकांना असे कलेक्शन आवडत असतात, जास्त ते मोठे मोठ्या फुलांचं वेअर नाही करत गावाकडे, तर त्यांच्यासाठी हे खरंच बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यासोबत तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहे. म्हणजे की ज्या साड्यांमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे किंवा त्याच्यामध्ये आता बघा पॉलिस्टर कॉटन असतं, मिक्स कॉटन असतं, तर कॉटनच्या अशा वेगवेगळ्या व्हरायटीज कॉटन मध्ये येत असतात. त्याच पद्धतीने तुम्हाला इथं आल्यानंतर सांगितलं जातं. पुढचं तुम्ही कलेक्शन बघू शकता, मोठ्या फ्लावर प्रिंट सोबत तुम्हाला ह्या साडीचं कलेक्शन मिळणार आहे. आणि उन्हाळ्यात मोस्टली जास्त विकणारं कलेक्शन म्हणजे कॉटन साडी. जसं तुम्ही जर शॉप चालू करण्याची इच्छा करत असाल तर तुम्ही स्पेशल कॉटन साडीचं कलेक्शन ठेवा, जेणेकरून तुम्हाला मार्जिनही चांगली मिळेल आणि या साडीचं डिमांड पण असतं. कॉटन साडीमध्ये वेगवेगळे प्रिंट येत असतात, वेगवेगळी व्हरायटीज, वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. आणि जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, तुम्हाला वाटतंय की एक व्यवसाय स्टार्ट करावा, तर तुमचा 25 ते 30 हजारात आरामात व्यवसाय स्टार्ट होतो. आणि पर्टिक्युलर तुम्हाला जर काही नॉलेज नसेल, तुम्हाला वाटतंय की व्यवसाय स्टार्ट करायचा आहे मॅडम, पण कसं करू शकतो, तर त्याचंही तुम्हाला इथे माहिती दिली जाते. हे बघू शकता ब्लॅक कलर मध्ये आहे, खूप सुंदर तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशन मध्ये ही साडी मिळणार आहे.
आपण थोडं याचा पदर बघणार आहोत. बघू शकता पदर पण तुम्हाला एकदम छान आणि सुंदरसं रनिंग पदर तुम्हाला मिळणार आहे. आता बऱ्याच लोकांना कसं असतं भीती की कॉटन साडी म्हणजे वेअर केल्यानंतर ती अशी फुगून जाते. बघा कॉटन साडीचं एक खासियत असतं ते, कारण त्याच्यात पूर्ण विविंग मध्ये प्रॉपर काम असतं आणि कॉटन शरीरासाठी थंडही असतं. तर त्याला आपण 1 किंवा 2 वेळा वॉश केलं तर ती एकदम नरम पडते, म्हणून कॉटनचं एक खासियत असतं, एवढं लक्षात ठेवा. तर कलेक्शन ठेवण्याचा प्रयत्न करतो ना आपण जेव्हा की आपल्याला समजतं की आपण लो प्राइस मध्ये ठेवत आहे की मीडियम प्राइस मध्ये ठेवत आहे, म्हणजे सगळे कॅल्क्युलेशन तुम्हाला व्यवसायामध्ये ह्या गोष्टी नोटीस करायच्या आहे. भरपूर कलेक्शन आहे कॉटन साडीचे. मी 3 ते 4, 2-4 ज्या काही व्हरायटीज आणल्या होत्या तुम्हाला नक्की लक्षात आल्या असतील आणि आवडली असेल. आता उन्हाळ्याची तुम्ही तयारी करून द्या, कारण काय असतं ना उन्हाळ्यात मोस्टली ह्या जास्त सेल आउट होत असतात कॉटन साड्या. नक्कीच कॉटन साड्यांचं कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.